दिव्यत्वाची जिथे प्रचिती तेथे कर माझी जुळती. आज हे दिव्यत्व या व्यासपीठाच्या निमित्ताने निर्माण झालेलं आहे, तुमच्या सर्वांच्या निमित्ताने निर्माण झालेलं आहे. मी सर्वांना नतमस्तक होतो या ठिकाणी. मित्रांनो, खूप आनंद होत आहे की आपण सर्वजण अनेक वर्षानंतर या ठिकाणी एकत्रित आलेलो आहात. त्या जुन्या आठवणी पाहिल्या, मन अगदी भूतकाळामध्ये रमून गेलं. तो सारीपाठ संपूर्ण उलगडला. या ठिकाणी आल्यानंतर खऱ्या अर्थाने जे जीवनामधलं जे अंतिम पर्व होतं म्हणजे करिअरचं, ते बी एड कॉलेज. आणि या बी एड कॉलेजमध्ये मी आणि माझा भाऊ विलास, मी तो बारावीला होता या ठिकाणी आम्ही आलो रत्नागिरीला. आल्यानंतर विलक्षण असं मित्रांनो, त्यावेळेस गरिबी होती. त्या गरिबीमध्ये देखील खूप तुम्हा सर्वांच्या ह्यानं आपण पुढे गेलो. या कॉलेजनं जसं आपण पाहिलं की याच ठिकाणी मित्रांनो आपण जो कार्यक्रम सांस्कृतिक सादर केला होता आणि त्याच्यामध्ये दगड ही जी कविता सादर केली होती तो मीच अनिल घुगे आहे. आणि या दगडाला खऱ्या अर्थाने आकार देण्याचं काम या कॉलेजनं आणि तुमच्या सानिध्यामध्ये मिळालं, हे माझं भाग्य आहे मित्रांनो. खरोखरच आम्ही तुम्ही सर्वजण गेला, तुम्हा सर्वांना पाठवणी आम्ही केली. रेल्वे स्टेशनवरती ज्यावेळेस ही मुंबईची मुलं आमची गेली ना, तेव्हा मी ओक्साबोक्सी रडलो, कारण मला करिअर याच भूमीमध्ये करायचं असं मी ठरवलेलं होतं. मी गावी त्यावेळेस गेलो नाही मे मध्ये, मला याच ठिकाणी या मातीमध्येच मला या ठिकाणी अंकुर मला या ठिकाणी मिळेल अशी एक मला आशा होती आणि तो मिळाला. मी जॉब मी आता सध्या देवगडमध्ये जॉबला आहे. माझे भाऊबंड देखील, माझा विलास देखील या ठिकाणी पोलीसमध्ये भरती झाला. इतर भावंड देखील माझी याच ठिकाणी सरकारी नोकरीला लागली. खूप काही या भूमीनं दिलं गेलं. या भूमीमध्ये आल्यानंतर खऱ्या अर्थाने खऱ्या अर्थाने काय झालं, खूप असं जीवनामध्ये एक सार्थक झाल्याचं आहे. आज आम्ही सर्व स्थिर स्थावर झालेलो आहोत, एक जीवनाच्या वेगळ्या उंबरठ्यावरती उभा आहोत. माझी पत्नी आहे, दोन मुलं आहेत. एक मुलगी माझी I I T मध्ये मद्रास या ठिकाणी ती नुकतीच या जूनमध्ये लागलेली आहे. दुसरी मुलगी देखील दुसरी मुलगी देखील आता बारावीमध्ये आहे. खूप काही चाललेलं आहे या जीवन प्रवासामध्ये. मी शिक्षक म्हणून मॅडम मॅडम माझ्या हिंदीमध्ये मॅडम या ठिकाणी होत्या, हिंदी विषय माझा होता. तसं पाहिलं तर मी इकॉनॉमिक्सचा विद्यार्थी होतो पुणे विद्यापीठाचा, आणि बी एडला आल्यानंतर हिंदी विषयाचं मला या ठिकाणी मॅडमनी खूप आधार दिला. त्यावेळेस असं वाटत होतं त्यावेळेस मॅडम की आपण एक शिक्षक बनू शकतो का, पण जेव्हा जेव्हा शेवटपर्यंत आपण प्रवास केला आहे बीएडमध्ये तेव्हा आठव आलं, आत्मविश्वास मिळाला. आज मी एक चांगला शिक्षक आहे, चांगला व्यक्ती आहे, याचा मला अभिमान या, या मातीमुळे आलेला आहे, तुमच्या सानिध्यामुळे आलेला आहे. मी आज पर्यावरण असेल, समाजसेवा असेल, सेबीची आर्थिक साक्षरता असेल आणि या सर्व गोष्टीमध्ये माझी एक वेगळी ओळख जी आहे ती ओळख याच मातीमध्ये या कॉलेजच्या संस्कारामुळे खऱ्या अर्थाने निर्माण झालेली आहे. आणि आज मॅडम तुम्ही सर्वांनी याच ठिकाणी जी आठवण आहे तुमची, या आठवणीमध्ये आपण एकत्रित आलेला आहात, तर खरोखरच आज भाग्य लाभतं आहे आम्हाला. कमलाकर वगैरे आहे, काय खरोखरच माणसं, एखादी माणसं जी आपण म्हणतो ना, अ, जी माणसं अशी काही एक देवाचं रूप म्हणून जी आलेली आहेत, कमलाकरचं खूपच या ठिकाणी हे आहेत. केशवनी पुढाकार घेतला, सचिननी पुढाकार घेतला, मॅडमनी आम्हाला स-, खूप सहकार्य केलं आणि आजच्यामुळे हा योग आला. तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा आपण लवकरच भेटण्याचा आनंद देखील निश्चितपणे याच ठिकाणी घेणार आहोत. धन्यवाद.